जबरदस्त महामुकाबला आपल्याला पाहायला मिळतोय. गोपाळकृष्ण आगरवाडी विरुद्ध शिवलिंग खेरवसे. इथे मात्र नाणेफेकीचा कौल जिंकून चढाईसाठी प्रथम चढाई स्वीकारले आणि नंतर जर्सी क्रमांक एक सेमीफायनलचा हिरो हरिओम आपल्याला पाहायला मिळाला. प्रथम चढाईमध्ये रेड व्हॅलिड केली, समोरच्या संघातील डिफेन्स इथे चाचणी केली आणि नंतर सुखरूप आपल्या क्रीडांगणामध्ये परतला आहे. गोपाळकृष्ण आगरवाडी संघाकडून रायडिंग मॉर्निंग सज्ज असेल बाबू. लांजा तालुक्यातील एक उत्कृष्ट चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय. सात मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन दोनची फील्ड इथं सजवली गेले. रेड व्हॅलिड करतोय, मिडलांवरती येऊन उभा राहिलाय. आपल्या प्रथम चढाईमध्ये कोणत्याही स्वरूपाचा धोका पत्करला नाहीये. रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. पुन्हा एकदा शिवलिंग खेरोसे संघाकडून चढाईसाठी दाखल झालाय. जर्सी क्रमांक एक हरिओम आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे मात्र याला मात्र प्रथम चढाईमध्ये जबरदस्त अँगल आपल्याला पाहायला मिळतोय. सेमीफायनलच्या सामन्यामध्ये निश्चित सामन्यामध्ये दुसऱ्या चढाईमध्ये इथे मात्र मैदानाच्या पाठीमागे जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. निश्चितच गोपाळकृष्ण आगरवाडी संघाचा प्लॅन असेल की हरिओमला जास्तीत जास्त वेळ मैदानाच्या बाहेर ठेवायचा आणि इथे मात्र जबरदस्त पकड आपल्याला पाहायला मिळते. एकीचे बळ मिळते फळ, रायडर आता मैदानाच्या बाहेर पळ, लाजवाब टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय. खेरोसे संघाला निश्चितच हा सामना शेवटच्या मिनिटापर्यंत जाईल याची काही शंका नाहीये. पुन्हा एकदा हरिओम मैदानावरती रिलाय झालाय, तर तात्काळ चढाईसाठी दाखल होतोय. जर्सी क्रमांक एक सामोरे मैदानावरती असताना दोन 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 ची क्षेत्रफळ इथे सजवले. लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई आपण पाहतोय. एक अभेद्य क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते ते गोपाळकृष्ण आगरवाडी संघाचं. परंतु या चढाईमध्ये रेड व्हॅलिड केली जाते. आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय जाते. दोन्ही संघ इथे तुल्यबळ आपल्याला पाहायला मिळत आहेत. फायनल गोपाळकृष्ण आगरवाडी संघाकडून चढाईसाठी दाखल झालाय. बाबू आपल्याला पाहायला मिळतोय. फुगला असेल शिवलिंग खेरोसे संघाच्या क्रीडांगणामध्ये सात मोरे आपल्याला पाहायला मिळत आहेत. दोन एक दोन दोन ची क्षेत्रफळ इथे सजवली गेले. एक अभेद क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय ते शिवलिंग खेरोसे संघाचं. बाबू याच्या विरुद्ध काय प्लॅन आखला असेल शिवलिंग खेरोसे संघाने? इथे याला जर मैदानाच्या बाहेर ठेवण्यात यश आलं तर निश्चितच या सामन्यावरती वर्चस्व गाजवण्यात यशस्वी ठरतील त्या शिवलिंग खेरोसे संघाचे खेळाडू. परंतु या चढाईमध्ये थोडंसं सावध पावित्र्य आजमावतोय. रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय आणि पुन्हा एकदा शिवलिंग खेरोसे संघाकडून एक प्रमुख चढाईपटू जर्सी क्रमांक एक हरिओम आपल्याला पाहायला मिळतोय. याच्या माध्यमातून वारंवार चढाई केल्या जात आहेत आणि एक उंचखोर उंचखोर चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय. सामोरे मैदानावरती असताना लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चढाईला सुरुवात केली आणि तदनंतर राईट कॉर्नरवरती रॅपिडली शूट करून किकच्या स्वरूपात बाद करतोय. एक मोरा गारद होईल, गुण मिळतोय तो शिवलिंग खेरोसे संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल बाबू याच्या माध्यमातून. अद्यापही बाबूचा आपण खेळ पाहिला तर निश्चितच थोडासा शांत आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु या चढाईमध्ये इथे पॉईंट घेतला जाईल का बाबू याच्या माध्यमातून?
सात मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन दोनची फील्ड आपल्याला पाहायला मिळते. बोनस गुण ऑन असेल, बोनस गुण की टच पॉईंट, परंतु या देखील चढाईमध्ये कोणत्याही स्वरूपाचा गुण त्याच्या हाती लागत नाहीये. थोडासा शांत खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक अकरा याच्या माध्यमातून राकेश आपण पाहतोय. पाच मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन ची फील्ड इथे सजवली गेले. थोडासा खोलवरती चाललेला डिफेन्स आपण पाहतोय तो गोपाळकृष्ण आगरवाडी संघाचा. इथे मात्र पाचच्या डिफेन्स मध्ये खेळत असताना थोडासा सावध पवित्रा आजमावतोय तो राकेश. खोलवरती चाललेला डिफेन्स आणि त्याचाच इथे अभाव पडलेला आपण पाहतोय. रेड व्हॅलिड करतोय, मिडलाईन वरती येऊन उभा राहिलाय. जास्तीत जास्त वेळ काढण्याचा प्रयत्न आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. प्रत्युत्तर दाखल करेल बाबू आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक आठ do or die red असेल. खरा खेळ मारातो मैदानाच्या बाहेरचा रस्ता तर अशा स्वरूपाची चढाई असताना बाबू काय करतोय इथे मात्र जम घेतलंय. मिडलाईन वरती चाललेली झटापट पकड केली जाईल का? निश्चितच हो, इथे पकड झाले आणि मैदानाच्या बाहेर गेलाय कोण? खेरोसे संघाकडून चढाईसाठी दाखल झालाय जर्सी क्रमांक एक. सेमी फायनलचा हिरो आपल्याला पाहायला मिळतोय. या सामन्यामध्ये थोडासा शांत राहिलाय. इथे मात्र कमबॅक केलं जाईल का त्याच्या माध्यमातून? चार मोरे मैदानावरती असताना दोन दोनची क्षेत्रफळ इथे सजवली गेली आहे. लेफ्ट कॉर्नर दिशेने चाललेली चढाई आपण पाहतोय. राईट कॉर्नरवरती रॅपिडली शूट करून टोटलच्या स्वरूपात मारण्याचा इरादा होता, परंतु थोडासा संयम राखला गेलाय. रेड व्हॅलिड करून मिडलाईन वरती येऊन उभा राहिला आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. प्रत्युत्तर दाखल असेल गोपाळकृष्ण आगरवाडी संघाकडून सात मोरे मैदानावरती असताना फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळतंय शिवलिंग खेरोसे संघाच्या क्रीडांगणामध्ये. एक चुरशीचा चाललेला सामना आपल्याला पाहायला मिळतोय. सात विरुद्ध एक चाललेला सामना, दोन एक दोन दोनची क्षेत्रफळ इथे सजवली गेली आहे. आणि निश्चितच या फायनलच्या सामन्यामध्ये बक्षिसांची लयलूट आपल्याला पाहायला मिळते. स्वप्नील करंबेळे याने जर एका चढाईमध्ये तीन गुण घेतले म्हणजे निश्चितच सुपर रेड लगावली तर मयूर बापेकर यांच्याकडून रोख रक्कम पाचशे रुपयाचं पारितोषिक त्याला देण्यात येणार आहे. दोन चढायांमध्ये त्याला यशस्वी पकड आपल्याला पाहायला मिळाली. मैदानाच्या पाठीमागे जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्युत्तर दाखल असेल गोपाळकृष्ण आगरवाडी संघाकडून. रेड व्हॅलिड करतोय, मिडलाईन वरती येऊन उभा राहिलाय. सामोरे मैदानावरती असताना दोन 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 क्षेत्रफळ इथे सजवली गेले. एक अभेद्य क्षेत्ररक्षण आपण पाहतोय ते शिवलिंग खेरोसे संघाचं.
आणि निश्चितच जयेश करंबेळे याने जर पकड केली तर मयूर बापेकर यांच्याकडून रोख रक्कम शंभर रुपयाचं पारितोषिक आपल्याला इथे लगावलेलं पाहायला मिळत आहे. बक्षी बक्षिसांची लयलूट इथे निश्चितच होईल. फायनलचा सामना आपल्या भेटीसाठी आलाय. आता मात्र पाच मोरे मैदानावरती असताना बोनस गुण ऑफ असेल. राकेश याच्या माध्यमातून चाललेली चढाई आपण पाहतोय. राईट कॉर्नरच्या दिशेने चढाईला सुरुवात केली आणि रॅपिडली शूट करून लेफ्ट कॉर्नरवरती हँडटच मारण्याचा प्रयत्न होता, परंतु यशाचा स्पर्श मात्र त्याच्या हाताला होत नाहीये. इथे मात्र प्रत्युत्तर दाखल असेल गोपाळकृष्ण आगरवाडी संघाकडून. खतऱ्याची घंटी, तिसरी चढाई do or direct. इथे मात्र डिफेन्सला थोडासा संयम दाखवावा लागेल. कबड्डीच्या पटलावरती जर आपण पाहिलं तर सलग दोन चढाई असफल ठरतात, तेव्हा तिसरी चढाई do or direct असते आणि त्या चढाईवरती पॉईंट घेणं अनिवार्य असतं अथवा मैदानाच्या बाहेर जावं लागतं. इथे डिफेन्सला थोडासा संयम राखावा लागेल. जे काही कष्ट करायचे ते रायडरला करायचे आहेत, त्यामुळे थोडासा संयम बाळगा. आणि इथे काय घडतंय, काय बिघडतंय, इथे मात्र मिडल इन वर केला आणि तदनंतर एक मोरा गारद होईल, एक गुण मिळतोय तो गोपाळकृष्ण आगरवाडी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल शिवलिंग खेरोसे संघाच्या वतीने. इथे मात्र सहा मोरे मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतात. यश करंबेळे याच्यासाठी अजूनही बक्षीस अनिवार्य असेल. आपण जर अद्यापही पकड केली तर निश्चितच शंभर रुपयाचं रोख पारितोषिक मयूर बापेकर यांच्या माध्यमातून आपल्याला देण्यात येईल, याची नोंद घ्यायची आहे. प्रत्युत्तर दाखल असेल गोपाळकृष्ण आगरवाडी संघाकडून. स्वप्नील करंबेळे चढाईसाठी आपल्याला पाहायला मिळतोय. या चढाईपट्टून जर एका चढाईमध्ये तीन गुण मिळवले तर मयूर बापेकर यांच्याकडून पाचशे रुपयाची रोख पारितोषिक असेल आणि सुवर्ण संधी असेल. स्वप्नील गडे लढाई चढाईसाठी दाखल झालाय. पाच मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन असे क्षेत्रफळ आपल्याला पाहायला मिळत आहे. पाच मोरे मैदानावरती असताना खोलवरती चाललेला डिफेन्स, थोडंसं कव्हरमध्ये जास्त असलेलं अंतर, त्याचा अभाव इथे पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सावध पवित्र इथे आजमावला जातोय. रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. प्रत्युत्तर दाखल असेल आणि आता मात्र गोपाळ कृष्ण आगरवाडी संघाच्या क्रीडांगणामध्ये सहा मोरे आपल्याला पाहायला मिळतं. Do or direct असेल. या चढाईवरती पॉईंट घ्यावा लागेल अथवा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. सहा मोरे मैदानावरती असताना बोनस गुण ऑन असेल. बोनस गुण किंवा टच पॉईंट, इथे पॉईंट घ्यावा लागेल अथवा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. आणि इथे काय करताय, किती गुणांची कमाई करताय, एक गुणांची कमाई होते. एक मोरा गारद होईल. गोपाळकृष्ण आगरवाडी संघाचा गुण मिळतोय शिवलिंग खेरोसे संघाला. प्रत्युत्तर दाखल. निश्चितच मित्रांनो, मी तुम्हाला सेमीफायनलच्या सामन्यामध्ये देखील सांगितलं होतं, बाबूला तुम्ही जेव्हा जेव्हा मैदानाच्या बाहेर ठेवा तर तुम्ही तुम्ही गोपाळकृष्ण आगरवाडी संघावरती वर्चस्व दाखवण्यासाठी सज्ज व्हाल आणि तोच बाबू मैदानाच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. प्रत्युत्तर दाखल असेल. जर्सी क्रमांक अकरा राकेश. पाच मोरे आपल्याला पाहायला मिळत आहेत. दोन एक दोन ची क्षेत्रफळ आपल्याला पाहायला मिळते आणि इथे जर राकेशला पकडण्यात यश आलं तर निश्चितच बाबू रिलाय होऊन मैदानावरती येऊ शकतो आणि चढाईसाठी देखील दाखल होऊ शकतो.
आणि इथे मात्र राकेश थोडासा संयम राखतोय. रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. प्रत्युत्तर दाखल असेल सामोरे मैदानावरती असताना इथे देखील तिसरी चढाई असेल. Do or die red करा किंवा मारा अथवा मैदानाच्या बाहेरचा रस्ता धरा, अशा स्वरूपाची ही चढाई असताना सहा विरुद्ध एक चाललेला सामना. बोनस गुण ऑन असेल, बोनस गुण किंवा टच पॉईंट इथे गुण घ्यावा लागेल अथवा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. इथे जर पॉईंट घेतला तर निश्चितच बाबू मैदानावरती रिलाय होऊन येऊ शकतो. आणि बाद केलंय कोणाला? जर्सी क्रमांक अकरा राईट कॉर्नर वरती दावा केलाय राकेश याच्यावरती. एक मोहरा गारद होईल, राकेश जाईल मैदानाच्या पाठीमागे. एक गुण मिळतोय तो गोपालकृष्ण आगरवाडी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल, प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक एक याच्या माध्यमातून हरिओम आपल्याला पाहायला मिळतोय.
प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक एक याच्या माध्यमातून.
सेमीफायनलच्या सामन्यामध्ये रंगतदार खेळाचं प्रदर्शन याच्या माध्यमातून झालं, परंतु फायनलच्या सामन्यामध्ये थोडासा निराश आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे मात्र बोनस गुण मारल्याचा दावा करतोय सामोरे मैदानावरती असताना बोनसचं समीकरण.